Hello my dear student.
Hi teacher.
Today we are going to play one more interesting and joyful game. And the name of the game is
My name.
correct, mind game. बुद्धीला चालना देणारा बौद्धिक खेळ आपण खेळणार आहोत. Ready for the game?
Yes teacher.
Okay, then let's play a game. इकडे पहा, तुमच्या समोर मी काय बनवलेलं आहे. मी एक नंबर बनवलेला आहे, एटी एट आहे की नाही? हा एट आहे आणि इकडे पण एट आहे. नंबर तयार झाला eighty eight.
Eighty eight.
मराठीमध्ये त्याला आपण काय म्हणतो? अठ्ठ्याऐंशी. काय म्हणतो?
अठ्ठ्याऐंशी.
आता तुम्हाला काय करायचंय सांगते हा. तुम्हाला प्रश्न पडला असेल की आता बाबा याचं काय बनवायचं बरं, तर बघा एटी एट पासून तुम्हाला बारा बनवायचे आहेत. किती?
बारा.
बाराला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो ट्वेल्व. ट्वेल्व आन्सर यायला हवं. कोणत्या पण दोन स्टिक हलवायच्या आणि उत्तर किती यायला पाहिजे?
बारा.
ट्वेल्व, बारा. करेक्ट. समजला game?
हो.
Okay, then start the game from Pari. Pari बेटा ready?
Yes teacher.
Okay, then start बेटा. दोन चान्स आहेत परी तुझ्याकडे. ओके, फर्स्ट चान्स आहे परीचा हा. ओके, आणखीन एक चान्स आहे परी. ओके परी, ट्वेल्व नंबर काही तयार झाला का बाळा?
नाही.
नाही. चला, कुठलाच नंबर इथे तयार झालेला नाही. काही हरकत नाही परी, पुन्हा आहे तसं ठेव बेटा. आपण इतरांना चान्स देऊया आता. वीरभद्र बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे हा वीरभद्रचा. And the second chance. Okay, वीरभद्रनी काय बनवले बघूया आपण. थ्री प्लस एट, तीन मध्ये आठ मिळवला तर किती होतील बघा? अकरा. किती होतात? अकरा. पण आपल्याला उत्तर किती हवं आहे?
बारा.
बारा. पण छान प्रयत्न केला वीरभद्र. तू तू बाकीच्यांना थोडीशी हिंट दिली आहे, बघूया त्यांना जमतंय का आता. पुन्हा आहे तसं ठेव बाळा. कार्तिकी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. दोन चान्स आहेत बाळा तुझ्याकडे कार्तिकी. ओके, फर्स्ट चान्स आहे कार्तिकीचा हा. ओके, आणखीन एक चान्स आहे.
ओके, कार्तिकीने बनवला आहे, पण कार्तिकी कुठलाच नंबर तयार झाला का? नाही. आपल्याला किती नंबर तयार व्हायला पाहिजे? ट्वेल्व नंबर, है की नाही? किंवा उत्तर तरी त्याचं बारा यायला पाहिजे. ठीक आहे, काही हरकत नाही, पुन्हा आहे तसंच ठेव. समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, चला समर्थनी काय केले बघूया. समर्थचे दोन चान्स झालेले आहेत. समर्थनी केलेला आहे eight plus two. Eight plus two म्हणजे आठामध्ये दोन मिळवले किती होतील समर्थ?
दहा.
दहा, टेन, करेक्ट. आठामध्ये दोन मिळवल्या दहा होतात, पण आपल्याला किती उत्तर हवंय?
Twenty two.
Twenty two नाही, ट्वेल्व म्हणजेच बारा.
हा, टू
वन टू ट्वेल्व पाहिजे आपल्याला आन्सर. चला ठीक आहे, काही हरकत नाही बेटा, पुन्हा आहे तसंच ठेव, आपण इतरांना चान्स देऊया. सरस्वती बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे हा सरस्वतीचा आणि सेकंड चान्स. ओके, चला तिने तीन गुणिले आठ केलेला आहे, है की नाही? तीन गुणिले आठ म्हणजे तीन आठ किती झाले? किती?
चोवीस.
चोवीस, बरोबर. पण आपल्याला उत्तर किती हवंय सरस्वती?
बारा.
बारा. ठीक आहे, चला छान प्रयत्न केला तू, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. समृद्धी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे समृद्धीचा आणि सेकंड चान्स. ओके, चला समृद्धीने काय केले रे? Nine plus nine, nine plus nine किती येतील रे?
अठरा.
अठरा. समृद्धी आपल्याला उत्तर किती यायला पाहिजे बाळा?
बारा.
बारा. चला काही हरकत नाही, छान तू प्रयत्न केलाय समृद्धी, पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. आर्यन बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे आर्यनचा अँड सेकंड चान्स. ओके, चला आर्यननी काय केले बघूया आता आपण. नाईन प्लस सिक्स, नाईन आणि सिक्स यांची जर ॲडिशन केली तर किती उत्तर येईल? नवामध्ये सहा मिळवले तर किती येतात?
पंधरा.
पंधरा. अगदी बरोबर. पण आपल्याला किती उत्तर हवंय?
बारा.
बारा. चला छान प्रयत्न केला तू आर्यन, पुन्हा आहे तसं ठेव बाळा, आपण इतरांना चान्स देऊया.
Yes teacher.
समर्थ बेटा ready?
Yes teacher.
Okay, start. Okay, पहिला चान्स आहे हा समर्थचा आणि दुसरा चान्स आहे. सावकाश कर, व्यवस्थित ठेव. ओके, समर्थनी काय केले बघूया आपण. एट मायनस सिक्स केले, एट मधून सहा गेले म्हणजे आठातून सहा गेले, किती उरतील रे?
दोन.
दोन. आठामधून सहा गेले की तो किती उत्तर येतं? दोन. पण आपल्याला दोन नकोय, आपल्याला किती उत्तर हवंय?
बारा.
बारा. ओके, चला समर्थ पुन्हा आहे तसंच ठेव बेटा.
टीचर मला
पार्वती बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. दोन चान्स आहेत पार्वती तुझ्याकडे. ओके, फर्स्ट अँड सेकंड दोन चान्स झालेले आहेत. बघूया पार्वतीने काय केलेलं आहे. इथे काय नंबर तयार झालाय? Eight minus six. Eight minus six म्हणजे आठामधून सहा गेल्यावर किती उरतात रे?
दोन.
दोन, म्हणजेच टू उरतात. ओके, पण आपल्याला पार्वती किती हवे?
बारा.
बारा. छान प्रयत्न केला बाळा तू. पुन्हा आहे तसंच ठेव, आपण इतरांना चान्स देऊया, बघूया त्यांना जमतंय का. श्रावणी बेटा ready?
Yes teacher.
Okay, start बेटा. दोन चान्स आहेत श्रावणी तुझ्याकडे. Okay, first chance and second chance. Okay Shravani बाळा, काय तयार झालं सांग.
Nine zero.
हम्म हम्म नाईन आणि झिरो या दोघांची काय केली तर ॲडिशन आहे की नाही, म्हणजे बेरीज. नऊ मध्ये शून्य मिळवल्यावर किती उत्तर येईल रे?
नऊ.
नऊच उत्तर येईल. पण आपल्याला किती उत्तर हवंय?
बारा.
बारा. ओके, छान प्रयत्न केला श्रावणी तू. पुन्हा आहे तसंच ठेव बेटा. अनु बेटा रेडी? ओके, स्टार्ट बेटा. ओके, फर्स्ट चान्स आहे अनुराधाचा हा, अँड सेकंड चान्स. अनु बाळा किती उत्तर आले सांग,
सिक्स प्लस सिक्स.
किती आन्सर येईल मग?
बारा.
अगदी correct, very good and excellent. बघा तिने दोन स्टिक इकडची एक उचलली, इकडची एक उचलली आणि इथं ॲडिशनचं साईन बनवलेलं आहे. Six plus six and correct answer is twelve. म्हणजे सहा मध्ये सहा मिळवल्यावर उत्तर किती येतं? बारा. Winner of the game is, तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा.
एक दोन सुंदर, एक दोन बढिया, एक दोन झकास.
कॉंग्रॅच्युलेशन्स अनुराधा. कसं काय जमलं ग बाळा तुला उत्तर?
टीचर, इकडचे दोन कवड्या कोणाच उचलत नव्हतं, मग मी ही इकडचे एक कवड घेऊन इकडं इकडचे एक कवड घेऊन इथं माय प्लस बनवला.
Very good. बघा सगळ्यांनी सगळं ट्राय केलं होतं, पण ह्या ज्या दोन्ही स्टिक्स आहेत त्या कोणी उचलल्या नव्हत्या, ज्या अनुराधेने उचलून इथे ॲडिशनचं साईन तयार केलं and six plus six is equal to twelve answer आलेला आहे.
Twelve.
Very good Anuradha, well. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, म्हणजेच माझ्या चॅनलवरचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. Okay, bye friends.